Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
परिषदेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ क्रमांक 7 मध्ये या नाही जरूरत नाही, आवाज आ रही ना सबको? 7 मध्ये या प्रचार सभेला उपस्थित ज्येष्ठ दीर्घकाळ मुदखेडचं नांदेड जिल्ह्याचं राजकारण पाहिलं, रामरावजी चौधरी साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा होतीये ते आपल्या संपूर्ण मुदखेड शहरातील लाडके राजबहादूरजी कोत्तावार, त्याचबरोबर मंचावरती उपस्थित आमचे करीम खान साहेब, त्याचबरोबर आमचे आजच ज्यांनी प्रवेश घेतलेला आहे खदीरभाई कुरेशी, त्याचबरोबर ज्यांच्या प्रचारार्थ ही सभा होतीये ते मुलतानीजी आणि बोकेफोडजी, या ठिकाणावरती उपस्थित आमचे राजू चौदंते, त्याचबरोबर प्रशांत पाटील मुंगल, अमनबाई, संग्रामजी देशमुख, त्याचबरोबर नंदू पाटील पवार आणि मंचावरती उपस्थित सर्वच, कुणाची नावं घेण्यात राहिली असतील तर माफ करा, आणि उपस्थित आमचे मुदखेड शहरातील पत्रकार बंधू आणि माझ्या माता आणि भगिनींनो, सगळीकडे प्रचाराचा माहोल पेटलेला आहे. गल्लीबोळामध्ये सभा व्हायला लागलेल्या आहेत आणि या सभांमधनं वेगवेगळे लोक सगळ्याच पक्षाचे तुमच्या समोर यायला लागलेले आहेत. निवडणुका आल्या का निवडणुका या फक्त आणि फक्त दारू, चिकन, मटन आणि पैसे भेटण्यासाठीच आहेत, इतकाच आपला समज झालेला आहे. पण या देशामध्ये भारत स्वातंत्र्य झाला नव्हता, त्याच्या अगोदर लोकशाही नव्हती, तेव्हा इथल्या सर्वसामान्य माणसांना ब्राह्मण आणि बनिया वगळता सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला आपला भारत स्वतंत्र झाला तुमचा आमचा, त्यावेळेला पहिला सगळ्यात महत्वाचा अधिकार दिला. आणि तो कोणता अधिकार होता? तर तो अधिकार असा होता, या देशामध्ये टाटा, बिर्ला, मफतलाल सारखे लोक होते आणि दुसऱ्या बाजूला गायकवाड, कांबळे, चौदंते, गाडे अशा प्रकारचे मुंगल असे सामान्य घरातले माणसं होते.
एकीकडे दीन दलित होते आणि दुसऱ्या बाजूला उद्योगपती होते. तर त्यावेळेला या देशातले उच्चवर्णीय म्हणाले की देश तयार होतोय तर इथं काही मोजक्याच लोकांना मतदानाचा अधिकार द्या. तेव्हा देशाचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की या देशातला श्रीमंत असेल, गरीब असेल, भिकारी असेल, ब्राह्मण असेल किंवा दलित असेल, बौद्ध असेल किंवा अस्पृश्य असेल, या देशातला हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, स्त्री पुरुष किंवा तृतीयपंथी कुणी असो, पण त्या प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार असेल आणि प्रत्येकाच्या मताला समान किंमत असेल. हा अधिकार जगात पहिल्यांदा देण्याचं काम भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं आणि तुम्हाला मला देशाचा राजा केलं, आपल्याला राजा केलं. लोकशाही म्हणजे काय? जिथं लोकांनी कारभार करायचा असतो त्याला लोकशाही म्हणतात. पण आपण इतके करंटे आणि नालायक माणसं आहोत की आम्हाला कळालंच नाही की लोकशाही आपण काय केलं? पूर्वीच्या काळामध्ये व्यवस्थित व्हायचं. पंडित जवाहरलाल नेहरूंचा काळ असेल, इंदिरामाई असेल, इंदिरा गांधींच्या काळात असेल, तेव्हा नीट व्हायचं. पण या देशामध्ये 2014 पासून नरेंद्र मोदी नावाचे व्यक्ती देशाच्या सत्तेवरती आले आणि पैसा पेरायचा आणि पैसा काढायचा हे त्यांनी ठरवलं आणि आपण आपलं मत विकायला लागलो. आज मुदखेड शहरामध्ये हे बाहेरचं इतकं सगळं सांगण्याचं कारण असं आहे माय की आज काल माजी मुख्यमंत्री इथं आले होते आणि माजी मुख्यमंत्र्यांनी एक डायलॉग मारला जो महाराष्ट्राभर फेमस झाला, "आजा मेरे गाडी में बैठ जा." गाडी में म्हणले, ते गाडीवर बसलेले होते. याचं कारण असं होतं, लोकांना कौतुक वाटलं, साहेब ऍक्टिव्हावर हिंडालेत, साहेब स्कूटीने हिंडालेत, अशोक चव्हाण स्कूटीने हिंडालेत. आणि त्यांचे भक्त मंडळी दना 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 टाळ्या वाजवायला लागले की आता अशोक चव्हाण स्कूटीने हिंडायलेत. अरे पण इतकं समजून घ्या की त्यांनी या शहराचं इतकं वाटोळं केलंय की एकही रस्ता कार जाण्याच्या लायकीचा गेल्या 40 वर्षात अशोक चव्हाणांना करता आला नाही, म्हणून स्कूटीने फिरावं लागायले, म्हणून त्यांना स्कूटीने फिरावं लागायले. हे आपण बघायलाच तयार नाहीयेत. आणि म्हणून लक्षात घ्या, मला एक प्रश्न विचारायचा आहे. प्रभाग क्रमांक 7 मधली काही मंडळी मला विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर प्रभाग क्रमांक 7 मधली, 9 मधली मंडळी भेटायला आले होते विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला की आमच्या भागामध्ये अंगणवाडी नाहीये, आज या शहरामधल्या हे जे लहान पोरं दिसत आहेत यांच्या भविष्याचं काय? तुमचं आयुष्य मुदखेडमध्ये गदळ्या नाल्या, गदळे घाणेरडे रस्ते यामध्ये तुमचं आयुष्य गेलं. चांगली शाळा नाहीये, चांगलं कॉलेज इथं उभं करता आलेलं नाहीये. माजी मुख्यमंत्र्यांचा मतदारसंघ आहे. आपण या मुदखेड मतदारसंघानं महाराष्ट्राला 4 वेळा मुख्यमंत्री दिले. 2 माणसं 4 वेळा शपथ घेतले. स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेब यांना 2 वेळेस मुख्यमंत्री केलं, अशोक चव्हाण यांना 2 वेळेस मुख्यमंत्री केलं. त्यांनी या मुदखेडला काय दिलं? तर मुदखेडला त्यांनी हे दिलं की त्यांनाच त्यांच्याच शहरामध्ये ऍक्टिव्हानं फिरावं लागायले. आज विठाईनगर भागामध्ये फिरत होतो, नंदीनगर भागामध्ये फिरत होतो, काय अवस्था आहे मुंबईतल्या धारावीतल्या झोपडपट्टीसारखी अवस्था या मुदखेड शहरामध्ये. आणि एकीकडे ते म्हणतायत आजही माजी मुख्यमंत्र्यांना मुदखेडमध्ये आल्यावर स्वतः काय केलं हे एक सुद्धा काम सांगता येत नाही. त्यांना काँग्रेस पक्षाच्या शंकरराव चव्हाण साहेबाचं काम सांगावं लागतंय. याचाच अर्थ त्यांना आपण निवडून दिलं, पण त्यांनी काय केलं? लुच्चे, लफंगे, वाळू माफिया, गुटखा माफिया अशा माफियांचे घरं भरले आणि तेच चेले चपाटे लुटारू माफिया लोकांना तिकीट देऊन तुमचं मत विकत घेण्यासाठी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये उभा केलेला आहे. त्यामुळं ही लोक येणार आहेत. यावर्षी पावसाळा मोठा झाला, तुम्ही बघितला असेल, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. आता या निवडणुकीमध्ये सुद्धा तसाच तुमच्या घरावरती पाऊस होणार आहे, तो पैशाचा पाऊस होणार आहे. तो पैसा कुठला आहे? तो पैसा त्यांचा नाहीये, तो पैसा तुमचा आहे. तुमच्या घरापुढची नाली नीट आहे का? नाहीये. ती नाली यांनी खाल्लेली आहे, त्याचा तो पैसा आहे, तो घ्यायचा, अजिबात सोडायचा नाही. तुमच्या घराबाजूचे आजूबाजूचे मुदखेड मधले रस्ते चांगले आहेत का? नाही आहेत. तो रस्ता यांनी खाल्लेला आहे, तो पैसा पूर्ण घ्यायचा, पण नोट घ्यायची आणि वोट काँग्रेसला द्यायचं हे तुम्हाला ठरवावं लागणार आहे. कारण तो काय सोयाबीन विकून कमवलेला त्यांचा पैसा नाहीये. आज माजी मुख्यमंत्र्याचा हा मतदारसंघ आहे. या ठिकाणावरती इतके बचत गट महिलांचे चालतात. बचत गटांकडे बघितलं का त्यांनी काय केलं? महिलांसाठी उद्योग उभा केला का? तुमचे लेकरं निजामाबाद, तुमचे लेकरं आदिलाबादला, तुमचे लेकरं हैदराबादला, पुण्याला, औरंगाबादला कामाला जात आहेत. का जात आहेत? तर या शहरामध्ये एक सुद्धा MIDC माजी मुख्यमंत्री म्हणून अशोक चव्हाणांना उभा करता आलेली नाहीये आणि देशोधडीला लावलं या शहराला. आणि MIDCच्या नावाखाली मेंढक्याच्या तिथं एक पाटी लावून ठेवली, तिथं आता टिपराच्या टिपर कचरा टाकायला येतं. दवाखाना बघा, दवाखान्यामध्ये गेलं तर हे प्रशांत मुंगल इथं बसलेला आहे. यांच्या गावातल्या मागच्या वर्षीच्या पावसाळ्यामध्ये एका महिलेला साप चावला. साप चावल्यावरती इथल्या सरकारी दवाखान्यामध्ये सापाचा औषधाचा डोस सुद्धा नव्हता. इतका भिके कंगाल दवाखाना आहे. ती महिला बारटपर्यंत जाईपर्यंत मेली. त्या महिलेचा खुनी कोण आहे? त्या महिलेचा खुनी इथली व्यवस्था आणि ज्यांनी इथं विकास केला नाही ती माणसं आहेत. आणि म्हणून राजबहादूर कोत्तावार हा तुमच्यातला माणूस आहे, मुलतानी सेठ तुमच्यातला माणूस आहे, बोके फोडजी हे तुमच्यातले आहेत. त्यामुळं मनगटाला धरायचं आणि काम करून घ्यायचं असेल तर काँग्रेसला निवडून द्यावं लागेल. आणि जर भाजपला निवडून दिलं तर काय होणार आहे? तुम्हाला घराचं काही काम पाहिजे, एखादं प्रमाणपत्र काढायचं आहे, त्याचे 500 रुपये. दुसरं काही काम पाहिजे घरकुल, त्याच्यात 20%. प्रत्येक ठिकाणी. कारण एका बाजूला कोण आहेत? ज्यांनी तुम्हाला मुदखेडला लुटून जे मोठे झालेत ते आहेत, आणि दुसऱ्या बाजूला कोण आहेत? ज्यांनी मुदखेडच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आपलं आयुष्य दिलं ते माणसं आहेत. त्यामुळे तुम्हाला ठरवायचंय की आपल्याला, मी जे सुरुवातीला सांगितलं, आपण कोण आहेत? बाबासाहेबांनी देशाचा राजा केलंय. आणि म्हणून अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं की जग बदल घालून घाव, सांगून गेले मला भीमराव. हे अण्णाभाऊ साठेंना काय सांगितलं? मग घाव कोणता घालायचा आहे? आपण यांना मारू शकत नाही, यांच्यासोबत लढू शकत नाही, कारण आपल्यामध्ये एवढी ताकद नाही. पण बाबासाहेब आंबेडकरांनी एकच अधिकार दिलेला आहे, यांचा जर बदला घ्यायचा असेल तर एक बटन दाबायचं. मुदखेडच्या इथं मुदखेडच्या मतदार या केंद्रावरती तुम्ही एक बटन दाबलं की नीट त्याचा करंट शिवाजीनगरला लागणार आहे. त्यामुळं इथं बटन दाबायचं आणि शिवाजीनगरला करंट द्यायचा, हा अधिकार बाबासाहेबांनी दिलाय. मत विकणं म्हणजे आपल्या पोरांचं भविष्य विकणं, मत विकणं म्हणजे आपलं सगळं विकणं. त्यामुळं तेनं जे द्यायलेत ते मावशी लक्ष्मीला नाही म्हणायचं नाही घरी आलेल्या. हा, त्यामुळं हा हा दोन मतदान आगाव सांगा, नांदेडला आहेत यायलेत म्हणा. हा, आणि त्याचं घ्या आणि मत मात्र काँग्रेसच्या 20च्या 20 आमचे जेवढे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्यावं, ही विनंती मी या ठिकाणावरती करतोय. मी सांगितलेलं पटतंय का नाही तुम्हाला? आणि नगराध्यक्ष म्हणून <clears throat> Rajbahadur कोत्तावार यांना, आणि अजून एक थांबा, अजून दोन मुद्दे राहिलेले आहेत महत्वाचे. अशोक चव्हाणांनी काय केलं? त्यांना पराभव दिसू लागला आणि पराभव दिसू लागल्यामुळं काँग्रेसच्या मताचं विभाजन करण्यासाठी त्यांनी इथं MIM नावाच्या पक्षाला पैसे दिले आणि सांगितलं, जा बाबा आता तू उभा राहा आणि काँग्रेसचे मतदान खा. मला इथं उभ्या असलेल्या मुस्लिम बांधवांना विचारायचंय, मुस्लिम समाजातल्या माझ्या तरुण पोरांना विचारायचंय, या देशामध्ये ज्या वेळेला मुस्लिमांवरती अत्याचार होतात तेव्हा 5 वर्षामध्ये MIM लोकांच्या मुस्लिमांच्या अधिकारांसाठी बोलायला येत नाही. ज्या वेळेला मुस्लिमांच्या गुणवत्तेच्या विकासाचा प्रश्न असतो त्यावेळेला MIM बोलायला येत नाही. आता नांदेडमध्ये 13 नगर परिषदांच्या निवडणूक आहे, 13 पैकी MIM कुठे लढते? भोकर आणि मुदखेडमध्ये. बाकीच्या ठिकाणावरती का लढत नाही? कारण तिथं पाकिट भेटलेलं नाहीये. त्यामुळं MIM ला मत म्हणजे भाजपला मत आहे, एवढंच सांगतो. गंगाधर ही शक्तिमान आहे.
गंगाधर ही शक्तिमान आहे. त्यामुळं आपलं मत वायाला घालू नका. आज देशाची परिस्थिती भयानक आहे. निवडणूक आयोग भाजपच्या दारावरचं गुलाम झालेला आहे. त्यामुळे ही संधी आहे, ही संधी आहे आपल्याला. त्यामुळे आपलं मत वाया घालू नका. आजचा काँग्रेस पक्ष हा कोणाचा आहे? सर्वसामान्य काँग्रेस पक्ष आहे. आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाच्या नावावरती राजकारण करतं आणि दुसरीकडे पदाचा जो उमेदवार भाजपचा दिलाय, त्यांचा जो प्रतिनिधी आहे, त्यांचे मिस्टर, त्यांनी मोंढ्यामध्ये महादेव मंदिर होत होतं, त्याला एवढा विरोध केला, एवढा विरोध केला की मोंढ्यातल्या व्यापाऱ्यानं मला सांगितलं की ते मंदिर झालं पाहिजे, यासाठी मोंढ्यातल्या लोकांना एक दिवसाचा बंद करावा लागला, असं मला व्यापाऱ्यांनी सांगितलं. बरोबर आहे का? म्हणजे देवाला विरोध करणारा उमेदवार त्यांचा, धर्माला विरोध करणारे ते, दंगली घडवणारे हे, आणि एकीकडे काँग्रेस आहे, तुमच्या पोरांच्या नोकरीचं, लहान मुलांच्या शिक्षणाची, महिलांच्या रोजगाराची आणि हिंदू मुस्लिम एकतेचा हा विचार आम्ही घेऊन पुढे जातोय. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आमच्याकडे फार काही खोटं बोलण्यासारखं नाही, आम्ही खरं बोलून निवडणुका हे करतोय. आपण काँग्रेस पक्षाच्या पंजा या निशाणीवरती तीन बटणं दाबायचे, एक बोकेफोड, दुसरे मुलतानी आणि नगराध्यक्ष पदावरती राजबहादूर कोत्तावार आपण बहुमतानं निवडून द्यावं. आणि पैशाची मस्ती ज्यांना आली, आम्ही मुदखेडच्या लोकांना विकत घेऊ शकतो असं ज्यांना वाटतंय, इथल्या मुस्लिमांना, इथल्या दलितांना विकत घेऊ आम्ही पैशावरती, हा माज ज्यांना आलाय ना, तो माज आपण येत्या 2 तारखेला पंजाचं बटन दाबून जिरवावा ही विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.